नमस्कार सर्वांना, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. अ, नमस्कार, हाय विशाल भाऊ, कैलाश भावा, बोला बोला, झाले का जेवण? हो हो, आमचं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का?
अभी तो घर रहेगा.
पंकज दादा जय भीम भाऊ, जय भीम, जय भीम तुम्हाला. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
निकाल रहा है.
पंकज भाऊ तुमचं जेवण झालं का? विशाल भाऊ तुमचं? हो हो, आताच झालं माझं जेवण. काय म्हणता बाकी? आपल्या लाईव्हची नोटिफिकेशन येतो की नाही पटापट पटापट आता पहिल्यासारखी? हॉस्पिटलला आहे भाऊ, काय झालं पंकजराव, काय झालं? तब्येत बरी आहे की नाही तुमची? ते हाताचं फ्रॅक्चर काहीतरी झालं होतं तुमचं, ते बरं आहे की नाही आता?
फूल गुलाब का.
बाबाची बरी नाही? अच्छा अच्छा, आता बरी आहे ना? काय झालं हो पंकज भाऊ? काय नाही, <clears throat> निवांत आहे भाऊ, तुम्ही सांगा. बरं आहे बाबा, तुमच्या आशीर्वादाने आम्ही मस्त आहे, तुम्ही सांगा. विशाल दादा एम एच सव्वीस, एम एच सव्वीस आयसीयू ला आहेत. अरे बापरे, लय बेक म्हणजे जास्त झाली का तब्येत? काय हो तुम्ही नांदेड, तुम्ही आम्ही शेगावचे आहोत, आता मुंबईला आहे. जय गजानन माऊली, गणगण गणातपते. जय गजानन माऊली. दिनेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. काय म्हणताय, काय म्हणतो ऊन आपल्याकडे? दारू आहे ना भाऊ, असं आहे का ते? बेकारच आहे ते. गजाननचे गाव का भावा? हो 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 हो, तेच ते गजानन महाराजांचे गाव, तेच तेच त्या गावच्या बाजूने आमचं खेडगाव आहे. <clears throat> बरोबर बरोबर विशाल दादा, तेच तेच. जेवण झालं का दिनेश दादा तुमचं? पंकज भाऊ काळजी घ्या.
बाय, येतो नंतर भाऊ. नक्की नक्की या या या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा दादा. बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझा पहिला व्हिडिओ जर मी टाकला युट्यूबला तर तो तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचून जाणार. दिनेश दादा काय म्हणतात? जेवण चालू आहे. वाव, काय आहे दिनेश दादा आज मग चटपट? आपल्या इकडे, आपल्या इकडचं गावरान पाहिजे चटपट. सॅलरी सब आहे भाऊ माझा, ऑलरेडी सब केलेला आहे भाऊ माझा. ओके ओके दादा, धन्यवाद. विशाल दादा, गरम लय आहे रे भाऊ, गरम लय आहे आता.
व्हिडिओ बनवला.
तुम्हारे तुम्हारी लड़की का बर्थडे रहेगा. चला पटापट लाईक करा, कमेंट करा. बिपिन को दोनों ध्यान ना सुपारीचे.
गाईज बघा कोणता गाते तुम्ही. चालू आहे.
हो, चालू आहे ते, ठीक आहे,
नाही, फोन लावतो मी तिला, ती कसं भेटते.
करा ना मग. रंजना शहा, कुठला आहेस भावा? मी मुंबईचा आहे, तुम्ही कुठले आहात? नमस्कार, मी मुंबईचा आहे, तुम्ही कुठले आहात?
पितो ना हो, दारू पितो ना, ना.
हम्म? अच्छा, असं आहे.
हा.
रजना शहा, तुम्ही कुठले आहात?
घे.
नको, घे घे.
एक गुट.
सर्वांनी कमेंट करा भावांनो. लाईव्ह मध्ये शिशी मध्ये चार लोक आहेत. बाबू भाईचे रिक्षा कमी चालतो पण गाणीच जास्त वाजतात. कस्तुरीचं रान तू, आवडल्या कुणा रे पान तू, वड्याचं पान तू कस्तुरी. कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा.
अभी दो दिन में तोड़ने वाला कल, कलवट तोड़ने कलवट. हाँ, तो नाला हुआ था ना, तो तोड़ने वाला है. हाँ, ये इधर हूँ राम मंदिर. काय के लिए? हाँ, सीमेंट लेके यार, और कुछ नहीं काम ना. अरे सीमेंट लेके तो आऊंगा, और कुछ काम नहीं है ना. डीजल तो बाइक नहीं नहीं, डब्बा पूरा सब खाली है मेरा.
कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा भावांनो.
अरे कोई काम ही नहीं तो क्या डीजल क्या करेगा? <laughs> हाँ, अभी दो तीन दिन रुक जाओ, काम चालू होने वाला, खुदा चालू है उधर, मालूम नहीं होने वाला. ले लो बाइक पे, मेरे लेट हो जाएगा. अभी गाड़ी लगाओ, गाड़ी भरेगा, एक घंटा दो घंटा लगेगा मेरे को. हाँ, फिर सीमेंट भरूंगा, लेबर मस्के मारूंगा, तब तुम्हारा सीमेंट भर के लेके आऊँ पाँच गोनी. हाँ, तो डीजल कर लो, मैं सीमेंट लेके आ रहा हूँ मैं आपको बस.
बोतल में बना ना. देख गिलास उधर देख, आजू बाजू में देख.
अच्छा अच्छा.
काय आता कलवट का तो काय होणार आहे, चालू होणार आहे त्याचं काम?
जे अर्धा केला आहे ना ते फायनल होता.
हां हां
आता परिचय आला, तोड के वापस थोडा अच्छे से बना.
असं बोलले म्हणजे ते विजिलन्सचा राऊंड झाला काय, म्हणून ते विजिलन्सवाले बोलले असतील हा तोडून टाक.
किती कुठं चालली आहे? बारा दहाचे.
किती?
हां
दहा आणि बारा.
दोघी आहे. सोळा तिथे घेऊ मालवण अंधेरी.
सोळाचा इकडे का नाही टाकत तो?
इथं काय काम आहे सोळाचे? इथं काम होतं ते, जे काम होतं ना त्याच्यामध्ये ते सर्व काम होतंय, पण काम बंद झालं तिथं. एक साईड एक साईड काम झालं, एक साईड बाकी आहे आता पुढच्या वर्षी.
काय पनोती लावता बिपिन?
माझ्या मते काय, मी मी स्वतः परेशान झाला की काम बंद केलं. ते मेन ते आहे ना बी एम सी वाले, ते चेक करते कितना माल डाला है,
हम्म. कोणता बीएमसीचा साहेब रि- हे रिटायर झाला ना?
सलिया इतना से लेके कितना कितना फैला है, क्या कितना क्या नहीं.
फोटो तर असतील ना यांच्याकडे?
तरी पण खोदत लावतोय, खोदत परत खोद सले दिखा मापते रखी जरे, इतना नहीं ठीक है, इतना रहेगा ना तो वापस तोड़ के अपन नया बनाएगा, ऐसा बहुत लफड़ा है बी एम सी. अरे ते चोस्ती उचलती का नाही फोन? किती वाजता भेटू? एक थांबून करून बाईक घेऊन येऊ.
आज सुट्टी आहे का तुम्हाला?
काम नाही आता.
रोज किती वाजता जाता? हाय हॅलो हाय कमेंट करा. तर तुम्ही किती वाजता जाता घरी? लवकर जाता ना?
बरोबर कामावरती
तरी घरी जाऊनच काय करणार तुम्ही?
मस्त बस ना एसी मध्ये.
विषय आहे का घरात? <laughs> आता तर मजा आहे बाबा थंडी या गरमीमध्ये है ना?
गरमी आली आहे.
पोरगा मस्त राहतो की नाही आता?
अरे ती होळी खेली मस्त, ते पाणी खेळा बिला, दुसरा दिवस
आजारी. हम्म.
काय करते इच्छा आले लोक.
त्यांनी वर टाकून ठेवले.
ए साणे आ गेले का?
एकदा मी रिक्षावाला कसं बोललो होतो. <laughs>
दिख रहा है का नहीं अंधे? दिख रहा है का नहीं? आला फोन. लावा गाणं कडक, गाणा लावा, गाणं गाणं कडक कडक लावा कडक. पूर्ण मला लेबर तरसले लावायला तिथं.
अरे बापरे, अंगठी
असंच टेम्पोवर घेतली रस्त्यावर.
दाखवा. स्वस्त्यावर कितीची हो?
चाळीस.
चाळीस रुपयाची.
माझ्या राशीच अंगुठी डायमंड.
राहू द्या मला.
हम्म.
चाळीस रुपये पन्नास देतो ना तुम्हाला.
राशी बघा राशी.
ते राशीन फाशीनी बघत काय रास,
तुमचं नाव तुमचं नावचं राशी बघा, कुठं डायमंड आहे? माझ्या वाईट आहे, तुमचा बघा.
पण माझे वाईट माझ्या अंगावर काळे होतात.
तेच बोलतो ना तुम्हाला, तुमची राशी बघा, घ्या चेक करा ना तुमच्या राशी, माझी राशी बघा.
असं का करून ठेवले हो बिपिन तुम्ही?
काय पाहिजे?
सगळं गाव जमा करून ठेवलं तुम्ही.
अरे कब डालेगा सामान? कब डाला सामान? एक सामान डाला नहीं अभी तक.
नहीं डालेगा सामान.
जाऊ?
हाँ, चलेगा.
जाता हूँ फिर, मेरे आइटम बुला लेना. तसं मग काम नाही, काय नाही.
आपल्या चॅनलला सब केलं की अनफॉलो केलं?
तुमचं?
आपलं चॅनल होतं माहित नाही का तुम्हाला?
हो हो.
तर बघतो ना. अरे बापरे, अनसबस्क्राईबर केलं.
हा, काय केलं? चालूच आहे. हाय, कसं आहे? हाय, कसं आहे?
तुमचं युपीआय नाही का काही? युपीआय काही नाही तुमचं? युपीआय नाही का काही? युपीआय काही नाही? एवढे पे करा मला बिल.
गावात.
आपलं घर आहे ना. हे म्हातारी वारली.
हम्म.